भाजपाच्या वालूर जिल्हा परिषद सर्कलच्या अधिकृत उमेदवार सौ साक्षी नागेश साडेगावकर यांना आपली अमूल्य मते देऊन विजयी करा. तुमचा विश्वास हीच माझी जबाबदारी. भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रीती डॉक्टर आशिष डक, जिल्हा परिषद सर्कल देऊळगाव गात, आपली अमूल्य मते देऊन भरघोस मतांनी विजयी करा. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात मंगळवार अठ्ठावीस जानेवारी रोजी निधन झाले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. या अपघातातून पवार कुटुंबियांना आता ईश्वरच सावरण्याची शक्ती देवो एवढेच म्हणणे आपल्या हाती आहे. माननीय श्री अजितदादा पवार यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बुधवार एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सेलू शहरातील महेश नगरमधील साई नाट्यगृह येथे आयोजन करण्यात आले आहे. असे आवाहन सेलू तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आले आहे. नऊ फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.
वसुधा खारकर, प्रयाग Deodhar, Surekha Wamburkar.